मंत्र येत असेल तर मंत्रांनी आहुती द्या आणि मंत्र येत नसेल तर गायत्री मंत्र प्रत्येकाला पाठ आहेत, किमान गायत्री मंत्र बोला. इथे संध्या हवनाची पुस्तक आहेत या गुरुकुलामध्ये, तुम्ही घेऊन जा आणि दररोज जे आहे की नाही सूर्यो ज्योतिर्ज्योति सूर्य स्वाहा, 10 ते 5 मिनिट, 10 जास्तीत जास्त 10 मिनिटं, कमीत कमी 5 मिनिटं लागतात. दररोज घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये अग्निहोत्र होणार तर चाणक्य असे म्हणतात, ज्यांच्या घरामध्ये यज्ञ होतात तोच घर स्वर्ग आहे. मी म्हणत नाही, आचार्य चाणक्य म्हणतात. अहो इंजानः स्वर्गम यान्ति लोकम, जे लोक यज्ञ करतात ते स्वतः स्वर्गामध्ये जातात. कारण काय, त्यांच्या मनामध्ये आपोआपच इदं नममची भावना येणार, आपोआपच वाह वाहची भावना येणार. घरामध्ये सुनबाई आली तर सुनबाईलाही वाह वाह म्हणणार, वाह खूप छान आहे तो. मुलगा काही चांगलं काम करत असेल त्यालाही म्हणणार वाह वाह खूप छान आहे, माझ्या जावई वाह वाह आहेत. सगळ्यांना वाह वाह म्हणणार. तर मला सांगा, जो बिघडला असेल तो सुद्धा सुधरून जाणार. इदं नम भांडणच कसाच आहे, इदं नममच ममच भांडण आहे सर्व. घरामध्ये कशाचे भांडणं आहेत? ममच, सगळं माझं आहे, मी केलेलं आहे. बरं का, मी पण, माझी पण मुलं बाळ आहेत, माझे पण घर आहे. मी कधीच घरी असं म्हटलं नाही आजपर्यंत मी तुमच्यासाठी कमवितो, अजिबात म्हणायचं नाही. मी म्हणतो मी माझ्यासाठी कमवितो आणि त्यातून जे काही तुम्हाला देणं शक्य आहे तेवढं देतो. मी कोण आहे देणारा? इदम न मम ही भावना जर आली तर घरामध्ये पत्नी, अरे पत्नीला सुद्धा कधी कधी म्हणा इदम न मम, किती काम करते हो घरी, किती सगळं काही करते घरी. आणि तुम्ही जर स्वाहा म्हणता म्हणता ना स्वाहा म्हणा, अगं देवी, आणि आपल्या पत्नीला देवी म्हणा तुम्ही आणि म्हणा वा वा काय तू किती काम करते आमच्यासाठी, काय काय करते आमच्यासाठी. थकलेली असेल, आजारी असेल, परेशान असेल, दुखी असेल तरी देखील आम्हाला स्वयंपाक करून देते, वा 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 वा. मला सांगा, देवयज्ञ झाला की नाही? हा देवयज्ञ छोटासा अग्निहोत्र आहे, पण प्रयोग घरामध्ये करायचा आहे, प्रयोग बाहेर करायचा आहे, प्रयोग जगामध्ये करायचा आहे, भांडणच होणार नाही. तिसरा, पहिला यज्ञ कोणता झाला बोला? दुसरा कोणता झाला? तिसरा यज्ञ आहे पितृयज्ञ. म्हणा माझ्यासोबत, हम कभी माता पिता का ऋण चुका सकते नहीं, इनके तो एहसान है इतने भुला सकते नहीं. आपण आज या कुलपिताचा स्मृती दिवस साजरे करीत आहोत. हे कुलपिता आहे, त्यांचा स्मृती दिवस आहे आणि त्यांच्यामुळेच आज आपण इकडे आलो, नाहीतर जमलो नसतो. खरं पाहिलं तर श्राद्ध म्हणजे काय? आता या मुलींनी श्रद्धा